शंभर टक्के बाईने काहीतरी लिंबू फिरवलंय. आणि बघा, म्हणून बाई म्हणून गेल्या, मी चाल गायली होती गवळणीची, राधे लागल तुला दम असं चढताना वर, अगं आता उपाय नाय मग करशील काय, खाली चिकट झाल्यावर. बाई हा स्वर काय, याची चाल काय, आणि तू गातेस कुठं? तुला समजतं काय स्वर? बेसूर आहेस, एकदम बेसूर. तुला काहीच या गायकीचा गंध नाही. उगाच आपला काहीतरी. आणि ह्यांचा विषय काय, फक्त तो आण फोडला, जटा उपटली, बस एवढा विषय. बाकी यांच्याशी दुसरे काय विषयच राहिलेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी आता बघा, त्यांनी चाल गायली होती, जसं जीवाचा जीव घुटमळ, तसा प्रीतीचा लागलाय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझ्या मिळग, हे बघून दुश्मन आणि वर ढगाला लागली पाणी मगळ. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, कसा विषयाला विषय घासून देतो बघा. ही माराया आली बर, अहो हिच्या बसलो मी उरावर, ही माराया आली बर, हिच्या बसलो मी उरावर, बाया खाली करी थर थर, मग झाली बघा जर जर, बाया खाली करी थर थर, हिला झाली बघा जर जर, मग ही फळा फळा मुतली बाया. अय रायगडचा नाथ खोळा म्हणतात, नाद करायचा नाही माझा, माझा नाद करत त्याला वेळ लागतो वेळ. आता बघा रातभर झोपणार नाही ती. मग अहो ही फळा फळा मुतली बाया तंगड्या करून वर. विषय सांगतो आता, विषय सांगते. आणि एक एक मुखड्याचा कुठे विषय असतो, याला शास्त्र म्हणतात ते. आता हा पण विषय आहे. काय विषय आहे? ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णाला पुतना मावशी आपल्या दोन्ही स्तनामध्ये विष भरून मारायला येते, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण तिचाच नाव तिच्या उरवटतात, तिच्या उरावर बसतात आणि त्या तिला संपून टाकतात. असा विषय आहे. काहीतरी विषय दिला पाहिजे की उगाच आपला एक एक नुसता कडव्याचा गाणा बोलला, कोथळी सारखा येलावला म्हणजे शक्ती तुला झाला काय पाहिजे हा. आणि म्हणून ही माराया आली बर, हिच्या बसलो मी उरावर, पाया खाली करी थर थर, हिला झाली बघा जर जर, ही फळा फळा मुतली बाया चांगल्या करून वर, ही फळा फळा मुतली बाया.
आता यांचा जटाचा विषय विषय तेच, बाकी ह्यांना काय दुसरं दिसत नाही. म्हणून बघा चाल त्यांनी गायलं होतं, अरे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बाईने गायला होता काय म्हणे, जीवाची करतो आटापिटा, बुवा उपटतो जटा, आपली उपटतो जटा. मग ती उपटलेली जटा तो काय करतो बघा, विषयाला विषय कसा शक्ती तुला सादर करायचा बघा. अग अग बाई थोडी जवळ येतेस काय, ए अग अग बाई थोडी जवळ येतेस काय, आणि माझी उपटलेली जटा तुझ्या हातात घेतेस का, माझी उपटलेली जटा थोडी जवळ येतेस का, थोडी जवळ येतेस. बाईने विषय गायला, एक लाईट विषय देखील गायला. आणि म्हणून बघा काय म्हणायचंय, पाटलांचा बैल गाडा त्याने घाटात केला येराडा. अरे लाखात नंबर एकला आपल्या गावचा हाय बैल जोडा. मग पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला येराडा. आणि म्हणून या वासनेच्या पोटी मला झाला हिचा हो वेडा. अहो या वासनेच्या पोटी मला झाला हिचा हो वेडा.
मग नाही विचार, नाही विचार, नाही विचार केला थोडा थोडा अहो थोडा, या बाईला लागलाय घोडा. थोडा थोडा या बाईला लागलाय घोडा. थोडा थोडा या बाईला लागलाय घोडा. थोडा थोडा या बाईला लागलाय घोडा. या वासनेच्या पोटी मला झालाय निघता हो बेटा. या वासनेच्या पोटी मला झालाय निघता हो बेटा. नाही विचार केला थोडा थोडा या बाईला लागलाय घोडा. नाही विचार केला थोडा थोडा या बाईला लागलाय घोडा. नाही विचार केला थोडा थोडा या बाईला लागलाय घोडा. आता सूर्याची पत्नी संज्ञा राणी तिला ज्यावेळेस काम वासनेची इच्छा होते त्यावेळेस मात्र ती घोडी बनवून घोड्याकडून झोप करून घेते, असा विषय तो होता. आणि म्हणून अरे रिक्षा न बसली, टॅक्सी न बसली, अहो ही उन्हाळी बाई केली हो घाई, असा प्रश्न साऱ्याला पडलया. मग अहो नको नको तो प्रकार घडलया, अहो नको नको तो प्रकार घडलया. आणि लग्ना आधीच पोरहीन काढलया. बघा विषय काय आहे, विषय असा आहे की कुंती तिला सूर्यमात्राच्या साथीनं ती पोटाशी राहते, म्हणजे गरोदर राहते. आणि मग गरोदर राहिल्यानंतर ती तो आपल्या पोटातून गर्भ काढते आणि पाण्यामध्ये सोडून देते. आणि पाण्यामध्ये सोडून दिल्यानंतर त्याच्यातून उत्पत्ती होते, त्या बाळाचं नाव कर्ण असं आहे. पण त्यावेळेस त्या कुंती मातेचं लग्न झालं नव्हतं, म्हणून मी काय म्हणतोय की लग्नाआधीचं पोर हिनं काढलं या, नाही तर म्हणाल बुवा काहीतरी चावट बोलतात. आणि म्हणून ही उन्हाळी बाई केली हो घाई, उन्हाळी बाई केली हो घाई, असा प्रश्न साऱ्यांना पडलं या. हे नको नको तो प्रकार घडलं या, लग्नाआधीच पोर हिनं काढलं या, नको नको तो प्रकार घडलं या, लग्नाआधीच पोर हिनं काढलं या.
नंतर बाईने विषय गायला, लाईट विषय गायला. काय म्हणे बुवाची शता करा आपली अशी काहीतरी म्हणली ना, शता करपवली ना बाईने. आ ला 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 ला. ही बाईची चाल होते म्हणे बुवांची शता करापली. मग बघा, हिची जमीन लावायची असते, नांगर भेटत नाही. मग ही म्हणते बुवा तुमचा नांगर चांगला आहे, तो तुमचा नांगर घेऊया आणि माझी जमीन तेवढी नांगरून द्या. मग विषय कसा आणलाय बघा, शता करापली काय साक्षी, आता करपल का तुझा काला जर मुसका. हा अहो शेत नांगराया मी गेलो ग होतो, ए शेत नांगराया मी पोरी गेलो गेलो होतो ग काल. ए शेत नांगराया मी गेलो होतो, आणि होतो पोरानो काल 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 काल. मग हिच्या खालच्या दांडीत घुसवला मी. खाली एक शेत असतो, त्याला आमच्याकडे दांडी म्हणतात, इकडे काय म्हणतात काय माहिती नाही. दांडीच म्हणतात काय खालच्या शेताला? वेगवेगळे, जसा थोडासा तालुका बदलला की वेगळी भाषा येते. म्हणून शेत नांगराया मी गेलो होतो, अरे होतो पोरानो काल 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 काल. खालच्या हिच्या दांडीत घुसवला फसकन माझा फाल. खालच्या हिच्या दांडीत घुसवला फसकन माझा फाल.
घुसवला माझा फार,
गेलो होतो मी काल, गेलो होतो मी काल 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 काल. खालच्या हिच्या दांडीत घुसवला.
कालच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधार. आणि म्हणून अहो गाडीला गर्दी झाली या जाम, अंगाला भलतच सुटलाय घाम, उभं राहायला कुठं मिळेल नीट, मग रेटा रेटी ही झाली गबा. अगबाई वरती कर तुझ पाय, अगबाई वरती कर तुझ पाय, मला खाली सामान ठेवायचं हाय, बाई वरती कर तुझ पाय.
वरती कर तुझं पाय, खाली मला सामान ठेवायचं, वरती कर तुझं पाय, खाली मला सामान ठेवायचं, खाली वरती कर जरा पाय, खाली मला सामान ठेवायचं.
या ठिकाणी बोललो तर भरपूर आहे आणि भरपूर माझ्याकडे विषय तशा पद्धतीने आहे, पण कुठेतरी शक्ती तुरा साक्षी तुम्ही वेगळ्या वळणावर नेताय. आपला एक एक मुखड्याचा फक्त गायला म्हणजे त्याला शक्ती तुरा म्हणत नाही, त्याला खाली अंतर पण लागले पाहिजे. प्रेक्षकांना समजू द्या की तो विषय त्याचा खाली सारांश काय. नुसता आपला एक मुखडा गायला, अंड फोडला, जटा उपटली एवढा. बाकी शास्त्र काय म्हणे, आमचे कविवर गणेश शिंदे यांना विचारा. काय विचारायचं गणेश शिंदे? हे जटा उपटाने अंड फोडलं हे विचारायचं.
या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांचं गीत झालं पाहिजे अशी मगाशी ऑफर आली होती, जरूर तो गीत या ठिकाणी मी घेणार आहे बघा. त्या अगोदर मगाशी सांगितलं होतं आमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष विकास लांबोरे यांचा जो गण आहे तो बुवा तुमच्या आवाजामध्ये थोडासा ऐकून दाखवा, तर जरूर या ठिकाणी ऐकवण्याचा प्रयत्न करतोय बघा. विचार हा किती आहे इतका हे नाही बर, विचार हा किती आहे इतका हे नाही बर, देणार हाय ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी स्वयं, दरवर्षासारखं मातर सजू दे घर, ग सांग सांग काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला, सांग सांग काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं गीत या ठिकाणी बघा आपणासमोर सादर करतो. महाड नाशिक मुके पुण्यात भीमराव कराडला, हा नेत्यामध्ये नेते झाले एकापेक्षा एक रे, हे अहो नेत्यामध्ये नेते झाले एकापेक्षा एक रे. या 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 तुम्हाला नाचायला यायचं आहे ना, या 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 माझा या माझा घ्या माझा घ्या या या बिंदास या चला माझा घ्या.
नेत्यामध्ये नेते झाले एकापेक्षा एक रे. आणि पुन्हा देवा जन्मा येऊ दे, अहो पुन्हा देवा जन्मा येऊ दे बाळासाहेब ठाकरे. अहो नेत्यामध्ये नेते झाले, नेत्यामध्ये नेते झाले एकापेक्षा एक रे. आणि पुन्हा देवा जन्मा येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्मा येऊ दे बाळासाहेब ठाकरे.
पुन्हा देवा जन्मा येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्मा येऊ दे बाळासाहेब ठाकरे.
त्यांचा होता हो निर्भीड करारी बाणा, त्यांनी उभारली एकच ती शिवसेना.
एकच शिवसेना त्याने उभारली, एकच शिवसेना.
त्यांचा होता हो निर्भीड करारी बाणा, त्यांनी उभारली एकच ती शिवसेना.
त्याने उभारली एकच शिवसेना. त्याने उभारली एकच शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट म्हणते सारे त्यांना लोक रे. हिंदू हृदय सम्राट म्हणते सारे त्यांना लोक रे. पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब, पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब.
पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे. देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे.
मराठी माणसाची वाढविली ती शान, अरे तुमच्यामुळे आहे आम्हाला मान.
तुमच्यामुळे आहे आहे आम्हाला मान. त्यांच्यामुळे आहे आज आम्हाला मान.
आल्या भल्यांना होता त्यांच्या शब्दाचा तो धाक रे. आल्या भल्यांना होता त्यांच्या शब्दाचा तो धाक रे. हे पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे.
पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब.
महाराष्ट्रात होता तुमचा आवाज, शाहीर योगेश गीत गाऊन सांगतोय आज.
शाहीर योगेश गीत गाऊन सांगतोय आज. शाहीर योगेश गीत गाऊन सांगतोय आज.
हे भाषण त्यांचे अंकुश म्हणे होते रोख ठोक रे, भाषण त्यांचे अंकुश म्हणे होते रोख ठोक रे. अरे पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे.
पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे. पुन्हा देवा जन्म येऊ दे बाळासाहेब ठाकरे.
धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा निवे सरोदेवाडी या सर्व ग्रामस्थांचं तसेच महिला मंडळ, सर्व तरुण वर्ग ज्यांनी शेवटच्या गाण्यात देखील नाचण्याचा आनंद घेतला, या सर्वांचा खरंच जाता जाता या ठिकाणी आभार व्यक्त करतो यासाठी, कारण आपण दोन वर्ष या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आपल्या मंडळाचा मी शतशः ऋणी आहे. आणि माझा पामराला या ठिकाणी जी सेवा करण्याची संधी दिली आणि आपण ती गोड मानून घेतली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे साऊंडवाले तुरेवाले शाहीर महेश शिर्के यांनी देखील चांगला साऊंड या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून दिला, कारण सतत कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये जागरण असल्या कारणाने आवाजावर थोडासा परिणाम होतो. पण इथं प्रेक्षकांनी अनेकांनी सांगितलं की बुवा खरंच तुमचा आवाज छान आहे, वरच्या पट्टीचा आवाज आहे आणि अगदी सुपर से ऊपर तुमचा आवाज आहे. दादानी आमच्या साऊंडवाल्या दादानी चांगला सपोर्ट केला त्याबद्दल त्यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.